नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाण्यात आलोय, आज उलटा वाण उचलणार आहे भरतीच्या टायमाला. आता बघा सर्वजण अलग झालेत, आता वाण उचलायला घेतो पटापट. बघा यश गेला, एक एक काढे सोडीत पप्पा येतात वरतून वाण उचलत उचलत, आणि हा भरतीच्या टायमाला वाण उचलायला लागते. हा मंडळी अर्धा वाण उचललेला आहे, आपण तेवढं बांधले. आपण पुढे चाललो इथून, आता पप्पा चालले वाणं बांधत. यश गेलाय बघा पोहतीवर वाणं उचलत उचलत. हमरो पक्का आहे, घाई करायला लागेल.
Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर. ऐशी आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
मंडळी वाणं उचलायला घेतलंय बघा फास्ट. यश आता पुढे गेलाय, यशने अक्का पोहतीवर वाणं उचललं इथे. वाणं उचललं आहे ना, तिथे जालं चेक करायला घेतले. उंदराने जे खाल्लेलं ना जालं ते चेक करायला लागते प्रत्येक दिवस. आपण आता इथे चाललोय टिवरामध्ये. बघा आता जालं सुटले असं, रात्री जार मोठा आहे त्यामुळे जालं पण सुटलेलं आहे, ते पण चेक करीत जायला लागते. काही जण आहेत त्या चिंबोरी पकडायला, आता काठी पण सोडतात, त्याच्यावर पहिला लक्ष द्यायला लागते, नाहीतर म्हावरा असते ना वाण्यातलं, आपलं जालं खाली पडलं ना, बघा तिथे पडले पुढे, तिथून म्हावरं बाहेर निघते. तर मंडळी वाणं उचलून झालेलं आहे. टिवरामध्ये गेलो, तिथे पण जालं फाटलेलं, ते शिवलं पडलेलं ते पण बांधलं. आता चाललो त्या पालावर. आता बघा जार भरत होता तर म्हावरं इथे उडायला लागलं, पण दाखवायला नाही मिळालं, कारण की आम्ही टिवरामध्ये जालं नीट करत होतो. आता चाललो त्या ठिकाणी, आता सुकती लागेल जसं पाणी तर तिथे म्हावरं उडायला लागेल जाईल, तिथे पण चेक करायला लागेल जालं फाटलंय का. ते एक महत्त्वाचं काम असते, नाहीतर म्हावरं काय नाही भेटत आपल्याला. आज पूर्ण उदन गेलं, या वाण्याला अजून काय मा मासलीच नाही पडली. आता बघू काय मिळते. आता म्हावरं तर एक नंबर आहे, फक्त कुठे गडबड नाही झाली पाहिजे. जसं काय उंदरांनी जालं खाल्लं, जालं पडले, एका साईडचं चेक केले, आता दुसऱ्या त्या साईडला चेक करायला चाललो आहे. चला, ही अशी असते मेहनत, नंतर मिळते आपल्याला फल.
बघा मंडळी, जाल चेक करते म्हावरं. आणि इथून आपण परत जालं वरती बांधत आलोय. जाला वरती करीत घ्यायला गेले. आतमध्येच जाऊ ना जेवायला आपण. काय कोचिन दादा अनुष्मा आणि यश आतमध्ये गेले जाला चेक करीत. जेवण वडा घेतले, गावठी कोंबड्या आणले जेवायलाच. मंडळी या जेवायला. हा मंडळी आता जाला पण खाली करायला लागेल, आता अलग होतोय. तर मंडळी आता जाला खाली करायला येणार आहे. दोघं जण येतात अजून वाणम पेरायला, यश आणि विशाल, त्यांना घ्यायला जातो. नंतर जाला खाली करायला घेतो. मंडळी यश आणि विशाल आलाय. तर मंडळी आता जाला खाली करायला घेतले, भरपूर जाला सुकले. हा यश तिथे जाला खाली करायला घेतले. पण इथून आता चाललोय जाला खाली. बस हे वलन वरती पण बस मशी खाली खाली पण. हे टेप सुकलं ना बाप्पा डायरेक्ट वरती वा. अशी ब्लाट कमी जाईल ना.
बघा मंडळी, झालं पण खाली करून झालेलं आहे. बघा मंडळी, यश बॉम्ब फोडायला घेतले. अक्षी भरपूर आलेत ना, ते अख्खं भरले वाना. तर मंडळी आता वॉल मारायला उतरतो. म्हावरा मस्त आहे. आज वाणेवर भरपूर लोक आलेत. विशाल, यश, डबल यश, पप्पा, सचिन, शेखर, रामदास का, रमेश मामा. आता बघूया काय मजा येते व्हिडिओ मध्ये, कंटिन्यू राहा. मंडळी पहिला बॉल कचरा बघा, कचरा सगळा इथे उतरलाय.
बांध बांध बांध.
काम पच्चीस.
काम छब्बीस.
बघा मंडळी, मावरं पण निवडून टाकले. मस्त की मोठं मावरं आहे. बारीक मावरं सोडलं ना. बघा परत एक बॉल मारायला घेतलाय. काम चालूच आहे.
उठा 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 अभी.
बाबा बाबा
घे असं घे.
सोड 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 सोडो पहिला सोडो. डायरेक्ट घेते पाण्यासारखं, कोरा पाणी घेतला.
देख जार जार भर गया देख अंदर.
अरे बापरे बाबा, कचरा गजरा कचरा
ये काम छब्बीस, काम छब्बीस.
छब्बीस. ए तो बारीक मारो थोडस कचरा करता. ए निवड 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 पडा, मोठं मोठं निवडा घेतलं पडा पडा.
विशाल ले उसको डाल उसमें टोकली में डाल. चिबुरी
तर मंडळी कचरा भरपूर येतो आज. बघा जसा पाणी सुकते तसा कचरा उतरत चाललाय. दोन वल मारले कचऱ्याचे, आता यश पण उतरलाय.
लगेच ना, थांब थांब बोलला पण नाही.
घ्या.
थांब.
फास्ट आहे, फास्ट आहे तो.
अरे आवड जेव्हा येस आवड बाहेर गेलो ना तर
हॅलो हॅलो यश, हॅलो हॅलो.
तू दाबील नाही, तू दाबला मग.
पिऊन हातान दाबीला काम काढी.
थोडं ना.
काम छब्बीस गया बॉय.
काम छब्बीस, काम छब्बीस. थोडं विषय थांब तिथपर्यंत थोडा वेळ थांब.
ले उठा
बोला.
हा वॉल बघ एक नंबर.
थोडं बोलतो का मी?
उठा.
ए तिन्नू
या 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 ये समुद्री भाला.
समुद्री भाला विशाल जरा.
बाला
चला आता मावरं निवडायला लागेल मंडळी, कारण की कचरा सोडायला लागतो. जसा पाणी सुकतं तसं मावरं निवडत चाललंय आपलं.
चला
या काम पच्चीस झालंय.
समुद्री भाला या. ये देख दांत देख इसका.
उचल उचललं बघा मंडळी, परत एक बॉल मारायला घेतलाय.
थांब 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 थांब.
कचरा भरपूर येते, त्यामुळे निवडाचं काम पण चालूच आहे. बघा पूर्ण खाचा झाला या, लगे निवडतोय विशाल. मावरं बघा एक नंबर आहे. काम छब्बीस
काम छब्बीस. या.
आवाज एक नंबर बोलायला आहे.
जाऊ जाऊ जाऊ.
थांब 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 थांब
इधर शेडाले.
रोप रोप रोप
आया आया ना आया ना ओढ्याच रे.
मिळालं
या काम सत्तावीस.
सत्तावीस नाही अठ्ठावीस.
काम सत्तावीस अठ्ठावीस करते हो.
या.
बाबा बॉल बघा मंडळी,
बघा काम पच्चीस.
पाठीमाग
त्याच्यामध्ये कचरा थोडा कमी झालाय.
बघत
पाय वरती का ना विशाल,
तेल बिल देख.
सूर्य पाहायला लागेल. पाहायला असायला लागेल, असायला जास्त लागेल.
ती उन्हा नाही दौरी नाही रे ना बारकी. दाखव रे
जोरदार
काम छब्बीस.
काय बोलते मंडळी.
काम छब्बीस.
जोरदार काम चालू आहे आमचा.
काम छब्बीस.
हे पहिला माणूस आहे तो काम छब्बीस छब्बीस करते. यश
हो हो.
काम वेगळं असते, पच्चीस वेगळ्यांचं असते, आपलं छब्बीस आहे बोलते.
नाही पता.
आम्ही पचास होय.
अरे आजूबाजू आजूबाजू
का निवडाचं पण काम चालू झालं लगे पटकन पटकन निवडून घेतो मावरं मंडळी.
काय करू?
का बरं
किंगफिशर.
इथे पक्षी बघा, आपण सोडतो ते मावरं खायला पक्षी बघा. काय जण कमेंट करतात मावरं राहते, पक्षी एवढे आहेत ना सांगू पण नाही शकत. तिथे पण पूर्ण वाहनं भरलाय. आपण सोडतो ते पण मावरं पक्षी खातात. बघा इथे पण बघा केवढे पक्षी आहेत.
माझे माझे माझे
आहे घे विशाल, आहे घे. थांबतो तो. एक नंबर साईज मावरा आहे, पण निवडायला लागते, कचरा भरपूर आहे याच्यामध्ये. ना भामटे आलाय
या
सोडू आपल्याला
या नाही. या
थोडा घाबरते येऊ. चला मंडळी आता वाहन पेलायला घेऊ आपण.
जगली साप.
आता हे बाप्पा इथे वॉल मारते. बघा मंडळी मी बड्डा एक मस्त की बड्डो मिले मंडळी.
कट करू.
दाखव करशील तू. बघा मंडळी, मावरं उचलायला घेतलं,
शिकवलं.
टिपक्याला पण दिसत नाही माहिती आहे. कॅमेरा उडला तर खापला, चिक्कलच करू उडीची तर काय करशील.
हे बघा.
हा चल. बघा मंडळी, लाचचं एक काठी उडले इथे. मावरं मस्त आहे, यांच्या अंगाची मावरं आरपार होतो. सरले मावरं पकडायला यो डोला कुठं आहे ना एक बाबा कुठं ते सुटला इथं.
खालते ना.
हा आणि टप धावायला घेतले.
तो मग रे
पल्ली कदा तो पण का हा नाही तो पण हाणतो पल्लीकडे डायरेक्ट धावायला धावून टाकू. आणि दुसरा डफ, तिसरा, हट हट हट
होय. टोपी लेके क्या
दे लास्ट टप दे. हे चला पाय धावा ना, बसा चला. हे झालं ना टप धुवून
अंग धोले अंग धोले पण अंग धो.
माकुल येरत माकुल अंग धु पहिले.
जास्त धाव कल्पना.
ए बा मुंगी धर ते पुरुष मुगे लांबशा.
हा काय बघा मंडळी, मस्त की भावला दोनच बड्डी पडले. तर चालू आपण वरती, कारण की खाडी सुकायला लागले, सगळे जण तयारी करतो. चला आता माहुर निवडायचं काम आहे. तर मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.